नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. आज कोल्हापूर येथील INDIAN POLICE MITRA BHARAT या राष्ट्रीय स्तरावरील संस्थेच्या वतीने एक विशेष कार्यक्रम आणि आढावा बैठक पार पडली. कार्यक्रमाचे औचित्य होते संस्थेच्या अधिकृत प्रतिनिधी श्रीमती सुमन पाटील यांचा वाढदिवस. कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. मुख्य अतिथी म्हणून पोलीस उपाधीक्षक श्री सदानंद सदाशिव यांची उपस्थिती होती. यासोबतच संस्थेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड, ज्येष्ठ पत्रकार राजाराम चौगले तसेच संस्थेचे कोल्हापूर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक प्रमोदिनी माने, नीता तळेकर, भारती फडके, लता शिंदे आणि नलिनी लोखंडे यांच्यासह इतर मान्यवर कार्यक्रमात सहभागी झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुमन पाटील यांचा शाल, श्रीफल आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. त्यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा करत उपस्थित मान्यवरांनी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. कोल्हापूर विभागात दीर्घकाळ प्रसिद्धी प्रमुख म्हणून कार्यरत असलेल्या प्रमोदिनी माने यांचा उल्लेखनीय योगदानाची दखल घेत संस्थेच्या मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड यांनी त्यांना अध्यक्षपदावर नियुक्त करण्याचे आश्वासन दिले. या आढावा बैठकीत संस्थेच्या चालू आणि भावी उपक्रमावर चर्चा झाली. INDIAN POLICE MITRA BHARAT संस्थेच्या सामाजिक कार्याला अधिक व्यापक स्वरूप देण्यासाठी पदाधिकारी आणि सदस्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे आयोजन अतिशय सौहार्दपूर्ण वातावरण आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.